चांगला दिवस उजळला ना, चांगला दिवस उजळला आज.
आनंद झाला म्हणावा तिकडं खालत्या सगळ्या पडता पुरं.
आता नाही दम ना ग.
आज चांगला दिवस उजळला ना आज.
हा आनंद झाला चांगला.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी शेवटच्या टोकापर्यंत लढणारे मनोज जरांगे पाटील अखेर त्यांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. थेट सरकारनं आता सरसकटचा GR पारित केलेला आहे. मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाल्यानंतर थेट नवी मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर सरकारनं GR मान्य केलेला आहे आणि GR मान्य केल्यानंतर गावागावामध्ये जल्लोष साजरा केला जात आहे. मी सध्याला मनोज जरांगे पाटलांच्या मूळ गावामध्ये आहे आणि त्यांच्या घरी आहे मी. हा संपूर्ण परिवार आहे, आई आहेत, भाऊ आहेत, पुतण्या आहेत, भाऊजाई आहेत, यांच्याशी संवाद साधणार आहे. एकंदरीत काय आनंद आहे, कारण अनेक वर्षाचा लढा आहे आणि त्याला यश आलेलं आहे. काय सांगाल एकंदरीत मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला आता यश आलेलं आहे, सरकारनं त्यांचा GR मान्य केलेला आहे, काय सांगाल?
हा,
बोला.
जरांगे पाटलाला यश आलेला आहे, त्यांच्या मागे जार केलेला आहे.
बोला. मग कसा संघर्ष होता एकंदरीत, काय होतं? अनेक उपोषणं केले, आंदोलनं केले, काय सांगाल?
अनेक उपोषण केले, आंदोलन केले, आणखी माझ्या का हेच नाही होत.
बोला बोला बोला.
लेकरं बाळ टाकून दिले घरी, त्यांच्या भेटीला नाही आले. आता काय करू बाय,
आता काय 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 आंदोलनं झाले, काय काय उपोषणं झाले, कसा संघर्ष होता, तुम्हाला काय आठवतं एकंदरीत?
लय होता.
घरी आले नाहीत, समाजासाठी झटले.
आले नाही तर म्हणजे घरीच येत नव्हते ते. लेकरं बाळाचे 7 महिने झाले भेट नाही, बोलले नाही, दार उंबरा नाही ओलांडला, दारात नाही गेले, कोणाला पाहिलं नाही. ते आपल्याच याच्यात होते, त्यांना लई ताण झाला आणि ते जेवले सुद्धा नाही.
तुमच्या डोळ्यात अश्रू आहेत, कारण आज संपूर्ण महाराष्ट्र आनंद साजरा करतोय, पण तुमच्या डोळ्यात अश्रू आहेत आज. कमून रडताय नेमकी तुम्ही आज?
आनंदाचे असतात.
हा,
ते मागचं ध्येन होतं ना त्या उपासनाचं, त्यांनी होतं तसं.
काय झालं होतं नेमकी?
आता रडू नाही. जेवण नव्हतं ना त्यांना, लई घरी जात नव्हते. आता मला का सुधरतच नाही बरोबर.
नाही नाही, म्हणजे तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र आज आनंद साजरा करतोय, मात्र
संपूर्ण महाराष्ट्रात आनंद झाला. सारा महाराष्ट्र
महाराष्ट्राला. हा.
सारा महाराष्ट्र त्यांच्या पाठीमाग आहे. त्यांनी साऱ्याचं कल्याण केलं.
तुम्ही आता म्हणताना म्हटले की मागचं आठवतोय, नेमकी काय आठवतोय नेमकी तुमच्या मनात?
हे जेवण जेवण आठवत, जेवण जेवत नव्हते.
जेवण.
हा, एवढंच आठवत की आपल्या पोटाला जेवत नाही तरी उपाशी झोपत येत, हे आठवत, दुसरं बाकीचं काही नाही.
जरांगे पाटील म्हटले होते की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत घरच्यांचं मी उमरा देखील ओलांडणार नाही, घरच्यांचं तोंड देखील बघणार नाही, असं जरांगे पाटील म्हटलेले आहेत.
हा, मग त्याच रडू येतं ना बोलण्या म्हणण्याचं.
मग आता
हा, आता आनंद झाला. हा, आनंद झाला.
एकंदरीत या ठिकाणी बघू शकतो की आनंद होतोय. आणखी देखील आपल्यासोबत काही त्यांचे घरचे आहेत, नातेवाईक आहेत, संवाद साधणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आनंद व्यक्त होतोय, मात्र दुसऱ्या डोळ्यात अश्रू देखील आहेत, कसं बघताय संपूर्ण याकडे?
आम्हाला खूप आज आनंद झाला. इथून मागं त्यांचं आंदोलन बघू वाटत नव्हतं, त्यांच्याकडे होतं, पण साऱ्या समाजासाठी ते लढत होते. घरच्याचं कोणाला ऐकत नव्हते, कोणाला बोलतही नव्हते, काही नव्हते. त्यांचं त्यांचंच होतं. त्यांचं लहानपणापासून त्यांचं हेच होतं, भगवा झेंडे, आरक्षण, शिवजयंती सगळे हेच करीत होते ते. क्रिकेट ते हेच खेळत होते ना. आता 2 दिवस झाले ते किती त्यांच्या जीवावर उद्धार होऊन बोलत होते, मी आलो तर आरक्षणच घेऊन येईन, नाही तर येणार पण नाही, असं त्यांचं बोलणंच चालत होतं. आणि त्यांनी कालच्या धरून पाणी सुद्धा घेतलं नव्हतं, पाणी घेत नव्हते, काही नाही, जेवण तर नव्हतेच जेवत. परवा दिवशी जेवले होते, त्याच्या आदल्या दिवशी थोडीफार आपलं जेव टपावर बसून जेवत होते, आम्ही पाहिलं होतं. पण आम्हाला हेच होतं, त्यांना आरक्षण मिळावं, येस मिळावं. आम्ही त्याच्यात आज आनंद झालाय, आम्हाला खूप आनंद झाला.
आनंद साजरा करताय, लेकिन पण अश्रू देखील आहेत ना.
अश्रू येते, त्यांचं रडू येतं ना आम्हाला, त्यांच्याकडे बघून खूप रडू येतं, आनंद वाटतो जीवाला, आज वाटतो. पण इथून मागं बी आनंद एक वाटत होता ना, वाईट पण वाटत होतं ना आम्हाला. दिवाळी आम्ही साजरी केली नाही, संभाजीनगरला ॲडमिट होते ते, त्याच्यामुळं आम्ही सणसुद्धा साजरा केला नाही, काही नाही.
आणि आज सकाळपासून बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फटाके फुटतायत, गुलाल उधळला जातोय, एकंदरीत दिवाळी सण असा साजरा केला जातोय.
आजच आमची दिवाळी साजरी झाली, साऱ्या महाराष्ट्राने केली त्यांची दिवाळी साजरी. आज खूप आनंद आनंद झाला आमच्या, आनंदमय ना आमच्या गगनात इतका आनंद झाला आम्हाला.
परिवार एकंदरीत बघू शकतोय आज आमची दिवाळी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाळी साजरी केली जाते. एक सर्वसामान्य घरातील व्यक्ती थेट जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन त्याचा आवाज पोहोचतो, त्यावेळेस त्या व्यक्तीची किंमत कळते. आणखी देखील आपल्याला आपल्यासोबत नातेवाईक आहेत, काय सांगाल? तुमचे काका आहेत ते, आनंद साजरा होतोय, दुसऱ्या डोळ्यात अश्रू देखील आहेत, संपूर्ण महाराष्ट्र जल्लोष साजरा करतोय, कसं बघता याकडे सर?
आता हे आनंदाचे अश्रू आहेत. आज आमची खरी दिवाळी, तुम्ही दिवाळीच्या दिवशी बघितलं होतं येऊन, दिवाळी आम्ही केली नव्हती. आज खऱ्या अर्थाने आमची दिवाळी आणि मराठा समाजाची दिवाळी. इथून पुढं आता मराठा समाजाच्या मुलाला कोणालाही आत्महत्या करायची वेळ येणार नाही. जरांगे पाटलांनी लढा हे यशस्वी करून दाखवलेला आहे. ते ज्यावेळेस ते जे मनाशी ठरवलंय ते यशस्वी केल्याशिवाय ते सोडितच नाहीत. हक्काचं होतंय आमच्या, हे देत नव्हते आतापर्यंत. आज जे आर निघून आमच्या हक्काचं आज आमच्या मराठा समाजाला मिळालंय, त्यामुळं आज मराठा समाजाचा आनंद गगनात मावला आहे.
मराठा समाजाचा आनंद गगनात मावना आहे. संपूर्ण जरांगे पाटलांचा परिवार आहे मातोरीमधील मूळ गावातील. आणखी काही संवाद साधणार आहोत, काय सांगाल एकंदरीत संपूर्ण सुरुवातीपासून त्या लढ्यामध्ये तुम्ही साक्षीदार आहेत, कारण प्रत्येक आंदोलन तुम्ही बघितलेलं आहे, कसं एकंदरीत होतं, आनंद साजरा होतोय, काय सांगाल एकंदरीत, काय भावना?
मराठा समाजासाठी हा आनंद खूप एक ऐतिहासिक म्हणून आनंद झालेला आहे. आणि मराठा समाजाची दिवाळी आणि ते आजच साजरं झालेलं आहे सगळं. आणि मी तर हे सांगेन की जे समाजाला जो आनंद झालेला आहे तो ऐतिहासिक अजरामर तर होणारच आहे. 70 वर्षापासूनचं जे गुलामी चालू होती आमची, म्हणजे आमच्यावर जे अन्याय होत होता तो अन्यायाला कुठंतरी वाचा फुटली असं म्हणायला काही हरकत नाही.
काय सांगाल आज तुम्ही गावातल्या जरांगे पाटलांच्या, काय आनंद आहे, काय तुमचे शब्द सांगा?
अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी आंदोलन हाताळलं आणि त्यांना यश आलं, त्यामुळं अतिशय आनंद झालेला आहे, आम्हाला भरपूर आनंद झालेला आहे, कारण की आम्ही सोबत खेळलेलो, बागडलेलो इथं, त्यामुळं मला भरपूर आनंद झालेला आहे.
एकंदरीत हे गावकरी होते आणि संपूर्ण गावकऱ्यांनी आणि कुटुंबाने सांगितलेलं आहे की जरांगे पाटील आमच्यात खेळले बागडले, मात्र जरांगे पाटलाच्या मागणीला आता यश आलेलं आहे. संपूर्ण अश्रू जरी डोळ्यात असले पण हे अश्रू आनंदाचे अश्रू असं यांनी म्हटलेलं आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशी.